नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी जुन्या साडीच्या लेस न टाकून देता नवीन साडी आहे ती डिझाईन कशी करायची आणि अगदी लेसपासून, आणि तेही अगदी घरच्या घरी आपण करू शकतो. तर आपल्या जुन्या साडीची लेस एखादी मॅचिंग होणारी असते ती घ्यायची आणि ती नवीन साडीला लावायची आहे. तर साधी सिंपल जी साडी आहे तर ती अगदी छान अशी लेस लावल्यामुळं अशी हेवी साडी होऊन जाते. तर आपण अगदी सिंपल साधी साडी आहे, तुम्ही तर पाहू शकता, काठ वगैरे याला काही नाही आहे. तर मी तर जुन्या साडीचे जे काठ आहेत ते अगदी जास्त वापरलेले नव्हते, तरीसुद्धा त्याचे काठ वगैरे अगदी छान असतात म्हणून ते काढून घेतलेले आहेत. तर हे ब्लाऊज पीससाठी काठ होता, तर मी त्याच्यावरचा ब्लाऊज शिवला नव्हता, त्यामुळे हे काठ माझ्याकडे शिल्लक आहे ते एक्स्ट्रा. त्यामुळे इथं आपण पाहणार आहोत की लेस लावून लेसपासून साडी कशी डिझाईन करायची आहे. तर आता ही जी शिल्लक जी लेस होती ती मी इथं लावून घेतलेली आहे. तुम्हाला दिसेल पुढं जाऊन की कॉर्नर जे आहे ते पहिलं ऑलरेडी तिथं आहे ते आहे तसेच जिथल्या तिथंच काही कॉर्नर आहे ते जोडायचे आहेत. का तर जुन्या साडीचे काढलेले असतात त्यामुळे ते कॉर्नर वगैरे सगळे रेडी वगैरे असतात, त्यामुळे आपल्याला इथं जास्त असं काम त्याच्यावरती काही करावं लागत नाही आहे. तर इथं पाहू शकता हा जुन्या साडीचाच आहे लेस आहे. तर हे अगदी कॉर्नर तयार आहे. तर आपण हे कॉर्नरपासूनच लावायला सुरुवात करायची आहे. तुम्ही जो पदराची बाजू आहे त्या साईडच्या कॉर्नरपासून लावायला चालू केली तर चालेल, आणि परंतु इथं काय करायचं, साडी फोल्ड करायची नाही आहे, काटाकाटानेच लावायचे. का तर साडी फोल्ड केली की काय होतं, पलीकडल्या पुढं जाऊन आपल्याला ज्यावेळेला फॉल लावायचा असतो त्यावेळेला साडीला फॉल व्यवस्थित लावला जात नाही आणि साडी जराशी सिल्की आहे त्याच्यामुळं थोडंसं काम करताना थोडंसं हे होतं. तर लेस लावताना बघायचं आहे थोडंसं की त्याची जर असते लेसची, तर त्याच्यावरती सुई वगैरे घेऊन लेस आकसली जाते का किंवा काही ह्याची जराशी काळजी घ्यायची आहे. आणि आपण पाहायचं आहे, चेक करायचं आहे प्रत्येक वेळेला की व्यवस्थित तिथं शिलाई होते का. का तर कसं होतं, त्याची जी लेसची जर आहे त्याच्यावरती जर सुई जर यायला जर लागली तर ती कसं होतं तिथं तर ते आकसलं जातं. त्यामुळं ते जरासं आपण थोडं चेक करत करतच काम करायचं आहे. आणि जर एक वेळा खात्री पटली की नाही आहे त्याच्यामध्ये सुई अडकत, तर अगदी आरामशीर आपण पुढं काम करू शकतो बिन पाहता. तर ह्या अशा पद्धतीनं काटाकाटानंच लावत जायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता साडी किती सिल्की आहे. तर त्याला आता हे लेस लावल्यामुळं साडी किती छान अशी होते. तर कसं होतं, एकदम साध्या सिंपल साड्या जरीसुद्धा आपण बाजारामधून आणल्या तरीसुद्धा आपण घरच्या घरी अशा एखाद्या आपल्या साड्या असतात भरपूर, त्याच्या लेस अगदी छान असतात, तर त्या काढूनसुद्धा तुम्ही असं नवीन साडी एक डेकोरेट करू शकता आणि अगदी तेही घरच्या घरी. तर पाहू शकता इथं हा एक साईडनं मी लावून घेतलेली आहे पूर्णपणे साडी. तर आता पुढं लावताना काय करायचं, जे कॉर्नर आपण हे केलेलं आहे तिथूनच पुढं लावायचे आहे आणि प्रत्येक कॉर्नर हे साडीच्या हाईटला मॅच होतात, त्यामुळे आपण कॉर्नर टू कॉर्नरच लावायचे आहे.
तर हा इथं माझा पहिला कॉर्नर तयार होता तो इथं मी लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता कॉर्नर माझा तयार होता तो. आता इथं मी इथून पुढं दुसरा आपला कॉर्नर लावायचा आहे पदराच्या साईडचा. तर आपण इथं साडी आधी मापून अशी घ्यायची आहे की बरोबर आहे का, बरोबर कॉर्नरला येते का. जर येत नसेल तर तुम्ही कॉर्नर चेंज करू शकता. इस्त्रीनं ते प्लेन करायचं आहे कॉर्नर. हे तुम्ही पाहू शकता पहिला माझा कॉर्नर आहे तोच आहे. तर माझा बरोबर येतोय तिथं मापात अगदी व्यवस्थित. तर त्याच्यासाठी मी इथं पाहू शकताय दोन्हीही कॉर्नर अगदी माझे बरोबर मापामध्ये आलेले आहेत. तर कॉर्नर टू कॉर्नरच धरून आपण शिलाईचं काम करायचं आहे की जेणेकरून अगदी व्यवस्थित शिलाई बसून जाईल. आणि तेही काटाकाटानं. फक्त आता इकडं पदराच्या साईडला काय करायचं, थोडंसं साडी आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे की जेणेकरून तिथं आपण पिको वगैरे काय काय केलेला नसतो आणि धागे वगैरे शिल्लक असतात तर ते थोडंसं आतल्या साईडला जातील आणि धागे निघणार नाहीत साडीचे. त्यामुळे थोडंसं पदराच्या साईडला थोडंसं फोल्ड करत करतच असं हे शिवायचं आहे. आणि तुम्ही खूप खूप छान अशा आपल्याकडे साड्या भरपूर अशा डिझायनर साड्या असतात, त्याच्या लेस एकदम हेवी असतात आणि खूप छान असतात. आणि साडी नेसून कंटाळा आलेला असतो तर आपण काय करायचं, ते त्या ह्याच्या याला एखादी साडी जर साधी सिंपल साडी आणून जर ती लेस त्याला लावली तर एकदम अशी छान अशी हेवी साडी होऊन जाते. का तर एक एक लेसमध्येच खूप छान इतक्या भारी आणि ट्रेडिशनल साड्या असतात लेसमध्येच. तर आपण अशा पद्धतीनं हा लेसचा उपयोग करू शकतो. तर पाहू शकताय इथं मी कशा पद्धतीने लावलेले आहेत, कॉर्नर टू कॉर्नरच जुळवायचे आहे. तर हा इथं माझा कॉर्नर आता जुळलेला आहे. तर इथं धागा कट वगैरे करून घ्यायचा आहे. तर आता इथं आता माझा हा कॉर्नर आहे. तर आता इथून काय करायचं, आता इकडल्या साईडला पण पिना लावत जायचं आहे माप बघून बरोबर, म्हणजे काय होईल अगदी व्यवस्थित जिथल्या तिथं लेस असं अगदी पडदिशी बसून जाईल. तुम्ही ह्या कॉर्नरवरून इकडं शेवट जरी केला तर चालेल, परंतु साडी सिल्की असल्यामुळं मशीनमध्ये उलट्या साईडनं डाव्या हातावर शिवावं लागतं आणि डाव्या हातावरती शिवताना साडीमध्ये अशा साडी कपड्यामध्ये ज्यावेळेस साडीचा असा कपडा असेल त्यावेळेला काम करताना जास्त मुश्किल होतं. तर त्याच्यासाठी फास्ट काम होण्यासाठी मी इथं काय करणार आहे, तर इथं मी पिना लावून घेणार आहे पहिल्यांदा. आणि पिना लावून घेतल्यानंतर काय होईल, बरोबर अगदी अंदाज होईल की किती कुठंपर्यंत जाऊन आपली लेस लागणार आहे. आणि ही पदराच्या आतल्या वरची बाजू आहे. तर इथं मी आता इथं पिना लावून घेत आहे. तर आता इथं आपल्याला फिक्स हे माप सापडतं, असं आपण पिना लावत आलं की अगदी करेक्ट माप सापडतं की कुठंपर्यंत आपण येणार आहोत. तर तिथं आता फोल्डिंगसुद्धा माझं तुम्ही पाहू शकता जे पहिलं आहे तेच आहे साडीचं, तर तिथंच करू शकता किंवा कट करून टाकून तुम्ही पुढं फोल्ड करून शिवून लावू शकताय.
तर हे थोडंसं इथं लॉक करायचं आहे की जेणेकरून हे उसवलं नाही पाहिजे, का तर इथं शेवट आहे लेसचा, ही पदराच्या वरची बाजू आहे, का तर तिथं 2.5 मीटरच लेस लागली जाते. तर हे अशा पद्धतीनं आपण इकडनं वर पदराच्या वरचा बाजूचा भागसुद्धा आपण अशा पद्धतीनं शिवून घ्यायचा आहे.